नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज शंभूदेवाच्या यात्रेनिमित्त सातेवाडी येथे एक दुसरा बैल मैदान संपन्न झाला आहे. चांगला असं मित्रांनो मैदान आहे आणि मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपणसुद्धा खूप चांगलं आहे. P three लाईव्हवरती जाऊन तुम्ही लाईव्ह प्रक्षेपण बघू शकता. मित्रांनो, विठ्ठल नाना यांच्या दावणीला सध्या समर्थ हा नंदी आला आहे, आपला माहितीच आहे. जोपर्यंत नाना खरेदी नवीन खरेदी करत नाहीत तोपर्यंत समर्थाचे समर्थ नंदीचे जे पहिले मालक आहेत ताईने बैल नानांना दिला आहे. आणि मित्रांनो, आजच्या मैदानात समर्थ गट क्रमांक तेवीसमध्ये पळाला. गाडी मित्रांनो आज फॉल झाली, परंतु पुढच्या मैदानात नक्कीच समर्थ कमबॅक करेल. आणि मित्रांनो, गाडीला स्पीड पण जबरदस्त होता, परंतु गाडी दोन तीन वेळा फॉल झाली. नाहीतर निकाल गटाचा समर्थ आणि त्याच्यासोबत संभाजीनगरचाच बैल होता, त्यांचाच निकाल होता. परंतु मित्रांनो, गाडी फॉल झाली. पुढच्या मैदानात नक्कीच समर्थ कमबॅक करेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. आता मित्रांनो, पुसेगाव हिंदकेसरी सत्तावीस तारखेला मैदान होणार आहे, त्याचेसुद्धा संभावित पैरे आपल्या चॅनलवरती आहेत, जाऊन व्हिडिओ नक्की बघा. तसेच मित्रांनो, वडकी मैदानाचे सुद्धा काही फिक्स पैरे आणि संभावित पैरे मी दोन दिवसात टाकणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.